एक महत्त्वाची बातमी समोर येते. पश्चिम रेल्वेवरची जलद मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. तांत्रिक बिघाडामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. गेल्या दीड तासापासून वाहतूक ठप्प. चर्चगेटकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या दीड तासापासून पश्चिम रेल्वेवरील चर्चगेटच्या दिशेने जाणारी वाहतूक जलद मार्गावरचीही ठप्प झालेली. काही तांत्रिक बिघाडामुळे वाहतूक ठप्प झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, काय कारण आहे वाहतूक ठप्प झालेली आहे?
नक्कीच आपण बघितलं पश्चिम रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत आहे. तांत्रिक बिघाडामुळे ही वाहतूक विस्कळीत झाल्याची माहिती समोर येते. आपण बघितलं म्हणजे पश्चिम रेल्वेवरील जलद मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे आणि आपण बघितलं कांदिवली स्टेशनजवळ ही तांत्रिक बिघाडामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे आणि सर्व नागरिक आपण बघितलं तर कुठे चालत जाण्याचा प्रयत्न प्लॅटफॉर्मवरती करत आहेत आणि आपण बघितलं तर चाळीस ते तीस मिनिटे ही गाडी उशिराने धावत आहे, त्यामुळे मोठा त्रास हा नागरिकांना सहन करावा लागत आहे. पण पश्चिम रेल्वेकडून आपण बघितलं तर काम सुरू आहे आणि यावरती लवकरात लवकर काम पूर्ण करून नागरिकांना सुरळीतमध्ये प्रवास करण्याबाबत पश्चिम रेल्वे तयारी करत आहे. जाने.
जी धन्यवाद मनोज आपण दिलेल्या माहितीबद्दल.